ओम मंगलम सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहेत. वयोमर्यादा 18 ते 50. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
मालेगावी रूढी परंपरांना फाटा देत विधवा महिलांचा बांगड्या भरून हळदी कुंकू. 9 पुरस्कार प्राप्त असलेल्या मालेगाव तालुक्यातील डाबली गावच्या ग्रामपंचायतीकडून अनोखा उपक्रम. भारतात व राज्यात अजूनही जुन्या रूढी परंपरा या सुरू असून त्यांना फाटा देत 9 पुरस्कार प्राप्त असणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डाबली या गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेविका यांच्या विचारातून व शासनाच्या नवचेतना अभियानातून जवळपास 30 विधवा महिलांचा बांगड्या भरून हळदी कुंकू लावून साडीचोळी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी त्या महिलांचा देखील ऊर भरून आला होता व समाजात वावरताना आम्हाला कुठेतरी बाजूला टाकले जायचे, पण आता तसे होणार नाही असे सांगत त्यांनी आनंद व्यक्त केला.
मॅडम, हा जो कार्यक्रम झाला, काय मागे याच्या मागे संकल्पना होती आणि काय सांगाल कार्यक्रम?
आज या कार्यक्रमात उभं राहून बोलताना मन खूप भावूक झालेले आहे आणि आज येथे जमलेल्या ज्या माझ्या भगिनी आहेत तर त्यांच्या डोळ्यात एक मी न सांगता येणारे दुःख बघत आहे. तसेच पण त्याच्या मागच्या न दिसणारी एक असीम शक्ती त्यांच्यामध्ये मला दिसत आहे. आणि एक स्त्री ही एक आई आहे. शेवटी वडील गेल्यानंतर तिला तिचे दुःख बाजूला ठेवून एक धैर्यवान स्त्री म्हणून खंबीरपणे एक मुलांचा आधारस्तंभ होऊन मी मुलांच्या पाठीमागे उभे असते. आणि मला ह्या कार्यक्रमाअंतर्गत मला खूप म्हणजे नाविन्यपूर्ण कार्यक्रम हा वाटला आहे आणि पूर्ण भारतभर हा कार्यक्रम राबवण्यात यायला हवा असं मला वाटत आहे. कारण जे प्रत्येक स्त्रीचं आधी कार्यक्रमाच्या अगोदर मी जे बघत होती आणि आता जे बघते आहे तर त्यांना कुठेतरी एक चांगलं स्थान मिळालेलं आहे, एक मूल्य त्यांना समाजात मिळालं आहे असं मला वाटत आहे. त्यासाठी सर्वांचं, आपल्या पूर्ण भारतीयांचं मी thank you म्हणते. Thank you.
ताई, काय वाटतं तुम्हाला कार्यक्रम?
हा कार्यक्रम आम्हाला खूप छान वाटला. आमच्या गावातील सरपंचांनी खूप छान कार्यक्रम केला, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहे. आम्हाला आता कुठे बी जायला त्याला आम्हाला काही भीती वाटणार नाही. माझ्या पतीवरून 6 वर्ष झाले, मी कधी गावात सुद्धा आली नव्हती. आज पहिल्यांदाच मी इथं आली. मी येत नव्हती, पती म्हणे या तुम्ही, कार्यक्रम चांगला आहे बुवा, आपण सहभागी होऊ, सगळं हे सोडून द्या तुम्ही, आता आपण सौभाग्यामध्ये तुम्हाला आम्ही मिक्स करतो बा, जॉईन करून देतो. कुठं बी काही कार्यक्रम राहिला का तुम्हाला बी सहभागी होता येईल.
असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
ताई, कधी वारले तुमचे मिस्टर आणि आता हा कार्यक्रम म्हणून तुम्हाला कसं वाटतं?
आमच्या मिस्टरांना 10 वर्ष झाले वारून. आता हो कार्यक्रम खूप छान वाटला. सरपंच भाऊंनी केलं, खूप छान वाटलं. आता इथून पुढे पण आमचे मुलांमागं ते असंच उभं राहायचं, असंच लक्ष द्यायचं सगळं. आम्हाला खूप छान वाटलं, चांगलं वाटलं हो कार्यक्रम असं.